नमस्कार मित्रांनो, मी Suyog Keni तुमचं स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ जुलै आणि आपण दहा जुलैसाठी म्हणजे उद्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत. सो सर्वप्रथम Nifty बँक निफ्टीचे Analysis आपण करू आणि त्यानंतर जे आजचे दोन stocks आहेत CAMS आणि Himadri Specialty केमिकल्स, आपण जे त्याच्यावर स्टडी करू. सो सर्वप्रथम आपण Niftyचं Analysis करू. Niftyमध्ये आज काय झालं तर इथे आपण काल म्हणत होतो की चोवीस चोवीस हजार चारशेचा एक एक रेजिस्टन्स आहे. सो आज Market ने त्याच्यावर ब्रेकआउट दिला आणि ते सस्टेन झालेलं आहे. सो मला असं वाटतंय की Market एका एका रेंजच्या बाहेर पडायचा प्रयत्न करत आहे, बट अजून देखील डिसिजिव्ह अशी मुवमेंट आलेली नाही आहे. ओके, सो तुम्ही इथे बघू शकत असाल की थोडं इथे डिफिकल्ट जातं आहे Market ला या लेवलला सस्टेन करायला. इथे या त्या तीन कॅन्डल्स आहेत त्या अशा वीक कॅन्डल आहेत, म्हणजे एकदम अशा स्ट्रॉंग कॅन्डल दिसत नाही आहेत. सो माझा Niftyचा Analysis सिम्पल आहे. बजेटचे एक्सपेक्टेशन्स आहेत, बजेटमध्ये फ्रेंडली बजेट असेल, Investment फ्रेंडली बजेट असेल आणि Market फ्रेंडली बजेट असेल असं सगळ्यांना वाटतंय. सो त्यामुळे एक अपसाईड पोटेन्शियल डेफिनेटली आहे. ओके, सो इथे मला काय वाटतंय की इथे एक चोवीस हजार तीनशेच्या आसपास एक सपोर्ट आहे, तो सपोर्टचा विचार करून एक अपसाईड येऊ शकते Niftyमध्ये. सो जर उद्या तुम्हाला इथे एक शंभर एक पॉईंटची डाऊनसाईड मिळाली गॅप डाऊनच्या वेळेला, तर तिथे एक एंट्री पॉईंट चोवीस हजार तीनशेच्या आसपास एक एंट्री पॉईंट बनू शकतो. आणि त्याचं जे अपसाईड टार्गेट आहे ते आता मला सध्या तरी चोवीस हजार पाचशेच्या आसपास एक अपसाईड टार्गेट मला वाटतंय. सो तिथपर्यंत म्हणजे ही चोवीस हजार पाचशेची जी लेवल आहे ती एक टेस्ट होईल असं मला वाटतंय. सो याच्यामध्ये Trading क्लिअर असेल. जर मला गॅप अप मिळाला तर तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा विचार करेन, जर मला गॅप डाऊन मिळाला तिथे मी एंट्री घेण्याचा विचार करेन बॅ Niftyमध्ये. बँक निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये जी त्रेपन्न हजारची लेवल होती तिथून एक कंटिन्युअस प्रॉफिट बुकिंग चालू आहे आणि Market Nifty स्ट्रॉंग असल्यामुळे Bank Nifty देखील एक तग धरून आहे. परंतु Bank Nifty मला थोडासा वीक वाटतं या मुमेंटला. अवरली चार्टवरती आपण डेली चार्ट पाहूया, जरा एकदा पटकन आयडिया येईल. डेली चार्टवरती पण एक त्रेपन्न हजारचा इथे हाय टॉप बनवलेला आहे आणि एक थोडंसं करेक्शन फेजमध्ये आहे. सो मला असं वाटतंय की एकावन्न हजार आठशे ते बावन्न हजार ही लेवल एकदा टेस्ट होईल पुढच्या एक दोन दिवसात. अवरली चार्टमध्ये पण मला थोडंसं डाऊनसाईड प्लेस वाटते आहे आणि अवरली चार्टवरती पण एक बावन्न हजारची जी लेवल आहे तिथपर्यंत Market येऊ शकतं फर्दर चारशे पाचशे पॉईंट. जर बावन्न हजारच्या लेवलला तोडलं तर एकावन्न हजार आठशेची लेवल ही क्रुशल असेल, बट एकावन्न हजार आठशे तोडलं तर एक सरळ सातशे आठशे पॉईंटची फर्दर डाऊनसाईड ही फिफ्टी वन थाउजंड नाईन हंड्रेडपर्यंत येऊ शकते. सो माझं बँक निफ्टीमध्ये क्लिअर कट असेल की मला जर एखादा गॅप अप मिळाला तर तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा विचार करेन, परंतु माझं या ओव्हरऑल स्ट्रक्चरवरून असं वाटतं की एक बावन्न हजारची लेवल आपण टेस्ट करायला चाललो आहोत. सो ते माझं टार्गेट असेल, तिथे जर मिळालं तर तिथे मी एंट्री पॉईंटचा विचार करू शकतो. बट एक चार पाचशे पॉईंटची डाऊनसाईड बँक निफ्टीमध्ये मला असं वाटतं व्हिजिबिलिटी व्हिजिबिलिटी आहे त्याची.
सो हा बँक Nifty चा Analysis आहे. जर मला वरच्या साईडला मिळालं तिथे मी प्रॉफिट बुकिंग करेन आणि बावन्न हजारच्या लेवलचा वेट करेन. सो CAMS, आजचा जो स्टॉक आहे CAMS, त्याचा आपण डेली चार्ट पाहू. डेली चार्टवरती एक ब्रेकआउट आहे, तुम्ही इथे बघू शकत असाल तर ही ऑलमोस्ट ऑल टाईम हायची लेवल आहे. जर तुम्ही इथे पाहाल, पण एक वीकली चार्टवरती पाहू, वीकली चार्टवरती एक rounding button rounding bottom pattern दिसतोय. इथे त्याचा टॉप बनला होता वीकली चार्टवरती, तो पण ऑलमोस्ट चार हजारच्या आसपास, आणि तिथून एक करेक्शन आलं, फिफ्टी पर्सेंट करेक्शन आलं, जे दोन हजारला दोन हजारच्या लेवलला टच झाला आणि आता त्याने परत एक अपसाईड पकडलेली आहे आणि एक त्याचा ट्रेंड जो आहे वीकली ट्रेंड तो पॉझिटिव्ह आहे. सो इथे मला काय वाटतंय, डेली चार्टवरती यांनी एक ब्रेकआउट दिलेला आहे, सोबत त्याचा आर एस आय पण सत्तरच्या आसपास आहे, तो आर एस आय पण पॉझिटिव्ह आहे. याचा पण जर व्हॉल्यूम पाहिलात तर व्हॉल्यूममध्ये पण तुम्हाला एक गेम दिसेल. व्हॉल्यूम देखील डेली चार्टवरती वाढलेला आहे आणि एका अपट्रेंडमध्ये Market आहे हे. सो इथे माझा Positional बेसिसवरती जर चार हजारची जी ऑल टाईम हाय लेवल आहे ती तोडली तर फर्दर एक अपसाईड येऊ शकते. यामध्ये जो माझा स्टॉप लॉस असेल तो एक छत्तीस हजारच्या आस छत्तीसशेच्या आसपास प्लेस्ड आहे, छत्तीसशे एकोणसाठ, छत्तीसशे साठ जी याची ट्वेंटी डी एम ए आहे. सो हा ओव्हरऑल पॉझिटिव्ह ट्रेंडमधला स्टॉक आहे. इथे तुम्ही एंट्रीचा विचार करू शकता. जर इथे एक दोन तीन टक्क्याची डीप मिळाली तर तिथे एक विचार करून याच्यामध्ये पोझिशन बनवता येऊ शकते. सो याचा तुम्ही स्टडी करा आणि कसं वाटतं मला सांगा. याच्यामध्ये माझी सध्या तरी काय पोझिशन नाही आहे, बट मी लाँग टर्मच्या दृष्टीने सुद्धा या कंपनीमध्ये बुलिश आहे. सो हा CAMS आहे, याचा स्टडी एकदम सिम्पल आहे माझा हा उद्यासाठीचा. पण मला असं वाटतं की उद्या याच्यामध्ये ब्रेकआउट आज आलेला आहे तर उद्या याच्यामध्ये कॅरी फॉरवर्ड मुवमेंट येऊ शकते. सेकंड आहे Himadri Specialty केमिकल. इथे पण याचं एक तुम्ही बघाल तर इथे एक चारशेच्या आसपास एक रेजिस्टन्स होता इथे, त्या रेजिस्टन्स नंतर तो तीनशेपर्यंत खाली आला आणि परत एक अपसाईड मुवमेंट चालू झालेली आहे आणि इथे थोडा वेळ सस्टेन केला आणि आज त्याने चारशे पंचवीसची लेवल तोडलेली आहे आणि फाय पर्सेंट अपसाईड दिलेली आहे. सोबत याचा आर एस आय पण चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आहे, म्हणजे अतिशय स्ट्रॉंग असा शेअर आहे. याचा व्हॉल्यूम पण आजचे झालेलं आहे ते मागच्या सात आठ दिवसांपेक्षा डबल असा व्हॉल्यूम आहे, म्हणजे तीन तीन मिलियनचा व्हॉल्यूम आहे. सो व्हॉल्यूमच्या दृष्टीने पण याच्यात एक ब्रेकआउट दिसतोय, पोझिशन बनताना दिसते आणि इथे एक ब्रेकआउट आलेला आहे. सो इथे माझा एक पॉझिटिव्ह व्ह्यू आहे Himadri Specialty केमिकलवर. याच्यामध्ये जे टार्गेट मला वाटतंय ते एक चारशे अठ्ठेचाळीस चारशे पन्नास ही एक रेंज आहे, तिथपर्यंत याचं टार्गेट, म्हणजे इथून एक पाच पर्सेंटची मुवमेंट मला दिसते अपसाईडला. या केसमध्ये माझा जे स्टॉप लॉस असेल तो इथे चारशेचा स्टॉप लॉस असेल आणि चारशे पन्नासचा माझा टार्गेट असेल. वन टू वन रेशो आहे याचा, रिस्क रिवॉर्ड रेशो. सो प्रथम टार्गेट चारशे पन्नासपर्यंत मला वाटतंय.
सो हा माझा himadri specialty केमिकल्सचा एक Analysis आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपण एज्युकेशनल पर्पजवरती हा व्हिडिओ बनवतो आहोत, तर याच्यामध्ये लेवल्स आपण सांगतो कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठपर्यंत सपोर्ट आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल माझं आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. तुमच्या काही कमेंट असतील, काही रेकमेंडेशन असतील, नक्की मला कळवा. मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.